या ठिकाणी हरिपाठाचं नमन चाललंय आणि या ठिकाणी बघा मंदिर आहे. चला टाक हाताने दहा रुपयाची ओढी.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, आज आहे सोमवार आणि बघताय का मागचा परिसर बघून तुम्हाला समजलं असेल आपण कुठं आलोय. बघा ही आपली गाडी घरातल्यांना घेऊन आलो इकडं. हरिपाठाचा काहीतरी सप्ताह चालू आहे इथं कालपासून, तर आज जस्ट आलेलो. कुठं आलो आहे तुम्ही ओळखले असेल, वाल्मिक परिसरात आपण. एवढ्या गाड्या आल्या, येत राहतात भक्त. या ठिकाणी हरिपाठाचं नमन चाललंय आणि या ठिकाणी बघा मंदिर आहे. चला आलोयच तर आलोच तर तुम्हाला दर्शन देतो. मंदिराचं काम बघा टकाटकमध्ये चाललं, लाईटिंग वगैरे सगळं लावलं आहे व्यवस्थितरित्या. आता इथं बघा पाणी मारतात ते. हे जे स्तंभ असतात ना पिलर, पिलरला पण डिझाईन केले बघा. आता गेले का हो डिझाईन? चालू आहे बे. इकडनं जातो बघा, सगळे आराम चालला इथं. इथं ज्ञानेश्वरी रामायण. इथं चप्पन चालले तिकडं. आता नको जायला, त्यांना डिस्टर्ब नको करायला. इकडच्या बाजूला बघा शंकराचं मंदिर आहे आणि इकडे पण सगळं.
त्याच्यानंतर पलीकडच्या बाजूला महाप्रसाद पण चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. थांबा, तुम्हाला कार्यक्रम मालिका दाखवतो, म्हणजे तुम्हाला तुम्ही जर ह्या भागात असाल तर नक्की भेट द्या इथं. होय बघा, हा सोमवार आहे एकवीस चार दोन हजार पंचवीस यांच्यातर्फे सकाळी जेवण आहे आणि संध्याकाळी यांच्यातर्फे चहा सगळं बघा. येणार असेल तर या. या ठिकाणी जेवण वगैरे बनवतात ते बघा. आणि त्या ठिकाणी त्या टेम्पोच्या मागं महाप्रसाद चाललाय. आता या साईडला टोमक्याचं झाड दाखवतो बघा तुम्हाला. ही जी सगळी मंडळी आहेत ना, जे हरिपाठ करतात ते नामस्मरण करतात ते ना, ते इथंच राहतात ते. संध्याकाळची लय थंडी असते. आमच्या गावातली पण एक दोन लोकं आले, ते सांगत होते संध्याकाळची लय थंडी वाटते. मगाशी बोलत बसलो त्यांच्यासोबत, ते आता झोपलेत, आराम करतात ते. हे पाळी पाळीने, म्हणजे आता जर तुम्ही बघितलं असेल ना, तिथं नामस्मरण करताना तिघंजण होते, जे राहिलेले होते ते गेले महाप्रसाद घ्यायला. महाप्रसाद त्यांचा झाला की ते थोडा वेळ आराम करणार आणि परत ते तीन चार वाजता परत तिथं येणार. आणि हे बघा, हे बघा टोमक्याचं झाड हे आत्ता बांधलं बरं का. हे सगळं दगडं सगळे ठेवलेत. हे आहे टोमक्याचं झाड, मोठंच्या मोठं. बरं केलं आहे, याची गरजच होती. का जांभळे विकायला टाक हाताने. दहा रुपयाची जोडी. सांडू नको.
आपलं जांभळ असलं जांभळ कुठेच नाही.
नाही तर महाप्रसाद चाललाय.
गावात हे कसं कोणी कशाला
वाल्मिकचं दर्शन घेतलं आणि सरळ आलो. ह्या लोकांनी महाप्रसाद खाल्ला, मी तर काही जेवणच आलो, त्यासाठी काय नाही केलं. शेठ बघा, स्वराज शेठ. आता या ठिकाणी थांबलोय. मागच्या वेळेस जर तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर आपण इथं तोरणं खाल्लेले, त्याच्या बघायला आले. आणि हिंदवी पण आले. तिला हात पकड, हात पकड ते. तर आता बघूया तोरणं आहेत का. अगं ते समोर जा, हळू या झाड वगैरे इथं हे हेच आहे, हेच आहे. दिसतात का तोरणं इथं?
ही तोरणाची जाळी आहे बरं का. थांब कितीच बघतोय की कुठं नाही आहे. नाही चला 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 या इकडून. नाही तोरण मागच्या वर्षी लय होते तोरण इथं. या बघा, हे असं झाड दिसतं तोरणाचं. आणि इथं असतं तोरण. उलटा काटा दिसतोय का? अरे तो माणूस होता ना जांभळं विकत होता, ए या या इकडून. तो म्हणला की तोरणाचे जाळ आहेत ना ते सगळ्यात जळाल्यात. इकडून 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 चला चला जाऊ द्या, काय करणार आता नाहीच. एक दोन दुसरी पण झाडं बघितली पण तिथं पण नाही आहे. हेच मेन होतं, हे सर्वात मोठं होतं सर, जे मला माहितीच होतं ते. तुझी टोपी कुठे आहे? हां,
Three days later.
मागचा शॉट तुम्ही बघितला तो होता वाल्मिकचा. वाल्मिक नंतर बहिरेचा ब्लॉग हा तुम्ही मागचा ब्लॉग बघितला. त्याच्यानंतर वाल्मिकचा जो ब्लॉग मी शूट केला ना त्याच्यानंतर स्टोरी भेटली नाही. आज एक मस्त असा एक आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. <laughs> हे बघा हत्यार आम्ही घ्यायचं चाललंय आमचं. बघा पुढचं हत्यार लाल कलरचं. शेटनी घेतलंय, शेटनी शेटनी घेतलंय. शेट आता <laughs> शेटच आहे, शेट शेतकरी शेट आहेत, शेतकरी शेट. माग आहे, माग माग म्हणलाय तो. महिंद्राचा आहे बघा. नानांना काल बघितलं असेल तुम्ही बैरेच्या ब्लॉगमध्ये. मास्टर आहे दोघं ट्रॅक्टरचे, त्यांनी घेऊन आला. आणि आपला हत्यार इथं आहे. भाऊ दादा अचानक म्हणला काम करत होतो, म्हणला चल म्हणला, म्हणलं कुठं चल म्हणला जाऊया. कराडला इथं आलो कोपऱ्यावर, <laughs> म्हणतो ट्रॅक्टर घ्यायला आलो म्हणून ब्लॉग सुरू केला. नाही बिल्डर तो आपण बघितला माझ्या हाच होता, एवढाच मोठा टायर टायर होता. हा तो जर्मन कंपनी होता, शिंदे ट्रॅक्टर्स महिंद्रा. आपला कुठं आहे मधला सर? कुठला आहे आमचा? हा हा आहे पाचशे पंचावन्न ना अर्जुन. तुझा म्हणला सरपंच म्हणलेला ना. खतरनाक आहे हत्यार. आवो खतरनाक. आता पूजेमध्ये आलंय माझं नाव स्टार्टर मारायला आणि बिल्डरचं नाव आलंय नारळ फोडणे को. आपण मारेगा स्टार्टर. शिंदे ट्रॅक्टर्स काय रे यांची यांची कंपनी आहे, शोरूमचं नाव आहे. नाही राहू. कालचं इन्सिडेंट बघ, भैरीच्या ह्याला काय म्हणलेलं, नानांचा ट्रॅक्टर दाखवत होता आणि त्यावेळेस मी काय म्हणलेलं, मला ट्रॅक्टर येत ना, भाऊदाला ट्रॅक्टर होतो. दुसरा दिवस आहे बरं का.
पिनू शेठ.
किती वाजले?
चार.
किती वाजले? पाचचं टायमिंग आहे ना बाबा. निघाला बघा आपल्या हत्यार बाहेर. जोरात आहे ट्रॅक्टर. बिल्डर मागच्या व्हिडिओमध्ये काय झालं होतं का? तोंड का दाखवत होता जरा सांग की लोकांना. हा तोंड दाखवत होता असं, देऊ का आज रुमाल एक? हा याची एक डिलिव्हरी त्या ट्रॅक्टर. हा पण आमच्याच भागात चाललाय बरं का, भोसगावला चालला हा ट्रॅक्टर. आणि हा महिंदात.
काय म्हटलं? हा, ओके ओके.
हा पाचशे पंचावन्न डी आहे. एवढा मोठा ट्रॅक्टर बघा की काय. आता बघा आपण पण शिकणार आहे ट्रॅक्टर. आता काय घरातच ट्रॅक्टर आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. हे काय थोडी सिस्टीम समजली ना. हे बघा, हे काय तर ब्रेक, क्लच, हे काहीतरी हाय लो, हे गिअर. तिकडे बघा ते दोन काहीतरी ब्रेक आहे, ते ॲक्सेलेटर. हे काय चार चार काय, एक दोन तीन चार, काय माहिती काय काय बरोबर काय काय. ट्रॅक्टर आलेला आहे नवीन घरात. अगं इथनं घेतला बरं का, शिंदे ट्रॅक्टर्स. चांगली सर्व्हिस आहे यांच्याकडे. या आता.
मानायच्या नावानं सांग भलं.
अहो नाव लिहिलंय तुमच्या त्याच्यावर अर्जुन. स्वतःचं नाव लिहून आणलं का? इंग्लिशमध्ये नाव लिहिलंय महेंद्र अर्जुन अठरा.
म्हणून तर अर्जुन गेली होती आणायला. यायला खरंच की.
तेच की स्वतःच नाव लिहून आणलंय का काय?
हो, आणलंय की.